साहेब, आपण वारंवार अडचणीत येत असताना पाहायला मिळत आहे.
संजय राऊतांनी तुमचा एक व्हिडिओ ट्विट केला आहे.
कधी तुमच्या हॉटेलच्या व्यवहारासंदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो व्हिडिओ आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे. तुमच्या घरातला आहे का नेमका हा व्हिडिओ कुठला आहे हे जरा स्पष्ट करा.
कधीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओचा काय संदर्भ आहे?
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, या पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काय बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते ते सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे. माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
तर पण विषय असा पण आहे की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा?
सर, हा विषय, हा व्हिडिओ व्हायरल झाला कसा तुमचा? हा.
तुमच्या घरात व्हिडिओ
आपल्या बेडरूम मधला
यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री 2 नाहीये. माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छेड करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःच कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का?
पैसे आहेत का त्यामध्ये?
कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढता, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात, कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष आहे?
तर बेडरूम मधला व्हिडिओ असं
त्यामध्ये जी पैशांनी भरलेली
हा?
म्हणजे तुमच्याच घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
बेडरूम मधला गाडीतला वेगळा आहे.
बेडरूम पर्यंत येऊ शकतात.
मी त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतका आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
ते पैसे जे दाखवण्यात आलेले आहेत त्या बॅगमध्ये,
अरे तुम्ही कसे पैसे म्हणतात, ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? हे अहो, प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग,
त्यात तथ्य आहे का?
त्या बॅगेत पैसे आहेत हे तथ्य आहे का?
पण त्या बॅगेत नेमकं काय होतं?
अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याचा आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
साधारण कधीचा व्हिडिओ असेल हा?
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का? त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का?
तुम्हाला आठवतंय का कधीचा व्हिडिओ असेल?
अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथं ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे.
म्हणजे काय होतेच.
कधीचा व्हिडिओ आहे साधारण?
कधीचा हा व्हिडिओ आहे तरी?
किती जुना व्हिडिओ आहे, कधीचा आहे?
माहित नाही हो आता, कितीतरी आपण आलो असेल, काय लक्षात
म्हणजे जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून दाखवण्यात येतोय की आता पैसे.
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवत?
गुवाहाटीवरनं आले तेव्हाचा व्हिडिओ आहे. गुवाहाटीवरनं आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही.
बरं
प्रवासातून येताना असलेली बॅग अशा असली असणे त्याच्यात
पण सातत्याने टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
साहेब, पण त्या व्हिडिओत त्या बॅगेत पैसे दिसत आहेत.
अहो यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे, असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो.
सर, आप क्या कहेंगे कि जो बैग दिख रहा है उसमें कोई पैसे
साहेब, सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांची अवस्था.
अरे कैसे हो सकते हैं, ऐसा कभी होता है क्या कभी?
सच्चाई क्या है सर?
वीडियो की सच्चाई बताएं।
वीडियो की सच्चाई क्या, मैं कभी ट्रैवलिंग करके आया हूँ, वो कपड़े निकाल के बेड पे बैठा हूँ, मेरा डॉग मेरे साथ में है और वहां वो बैग छोड़ दिया है. अब शायद घर के लोग चाय बनाने गए होंगे, किसी ने वीडियो निकाला होगा, ये इतना उसमें का तथ्य है.
तर क्या वीडियो डिस्क्रिप्टेड है?
सामाजिक
एआई का यूज होता है, बनाया गया है किसी ने? क्या
पता नहीं भाई, ये काम जो रिकामे लोग रहते हैं वही लोग ऐसे काम कर सकते
पण या या
सर, चैनल।
संजय राऊत का दावा है कि
व्हिडिओमध्ये पैसे दिसत आहे.
पैसे दिसतायत सर त्या व्हिडिओमध्ये.
या व्हिडिओ.
तुम्ही म्हणताय कपडे पण नाहीत, पैशांच्या नोटा दिसतायत, बंडला दिसतायत.
हैं. हे मला याची कल्पना नाहीये. हे कोण दाखवत आहे त्याला विचारा तुम्ही. माझ्याकडे जी बॅग तुम्ही जी काय पहिले व्हिडिओ दाखवला, पहिली अशी उघडी बॅग दाखवली, आता आडवी बॅग दाखवतात, मला त्याच्याबद्दल कल्पना नाही.
म्हणजे पैसे.